गिजवणेत भव्य जैनेश्वरी दीक्षा महामहोत्सव संपन्न. परमपूज्य विदेहसागर महाराजांच्या हस्ते वर्धमान भैयांना ऐलक दीक्षा प्रदान. धार्मिक व सांस्कृतिक वातावरणाने परिसर दुमदुमला. गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणे येथे चंद्रप्रभा दिगंबर जैन मंदिर परिसरात भव्य जैनेश्वरी दीक्षा महामहोत्सव अत्यंत भक्तिभावात पार पडला. परमपूज्य विदेहसागर महाराज यांच्या हस्ते सर्व धार्मिक विधी पार पाडल्यानंतर प्रतिष्ठाचार्य, प्रतिमाधारी व श्रावक ब्रह्मचारी वर्धमान भैया यांना ऐलक दीक्षा देऊन त्यांच्यावर संस्कार करण्यात आले. या भव्य सोहळ्यात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भेट देऊन परमपूज्य विदेहसागर महाराजांचा आशीर्वाद घेतला. या प्रसंगी मुश्रीफ यांच्या हस्ते भारतीय जैन खाद्य संस्कृती या ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. अभय कमते, सन्मती पाटील आणि महावीर पाटील यांच्या हस्ते मुश्रीफ यांचा सत्कार करण्यात आला. महोत्सवाची सुरुवात पहाटे पाच वाजता मंगल निनादाने झाली. त्यानंतर सामूहिक भक्ती, भगवंताचा अभिषेक आणि शांतिधारा कार्यक्रम पार पडला. ब्रह्मचारी वर्धमान भैयांच्या केशलोचनानंतर हळदी महोत्सव त्यांच्या मातापिता आणि धर्मानुरागी अनिल पारेसा कमते यांच्या निवासस्थानी संपन्न झाला. दुपारी तीन वाजता मुनिश्री एकशे आठ विदेहसागर महाराजांच्या हस्ते सर्व धार्मिक संस्कार पूर्ण झाले आणि दीक्षार्थींचे पूर्वाश्रमीचे नाव बदलून वात्सल्य सागर असे ठेवण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मनीषा मामी आणि पवित्रा दिदी यांच्या मंगलचरणाने झाली. माधुरी मगदुम यांनी कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन केले. प्रतिष्ठाचार्य दीपक पंडित कळंबी, त्यांचे सहकारी सागर उपाध्ये आणि एकवीस प्रतिष्ठाचार्य उपस्थित होते. स्थानिक पंडित वीरकुमार पंडित यांच्या सहकार्याने सर्व धार्मिक विधी सुरळीत पार पडले. अजित भैयांनी गुरु महिमा आणि दीक्षेचे महत्त्व स्पष्ट केले, तर अशोक कमते यांनी जैन समाजाच्या वतीने उपस्थितांचे स्वागत केले. संगीतकार सुयोग पाटील दानोळी यांच्या संगीतमय स्वरांनी वातावरण अधिक भारावून गेले. या सोहळ्याला कोल्हापूर, सांगली आणि बेळगाव जिल्ह्यातून हजारो जैन श्रावक श्राविका उपस्थित होते. दिगंबर जैन समाज समितीतर्फे या भव्य महोत्सवाचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. शेवटी सर्व उपस्थित भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आणि सायंकाळी संगीत आरतीने या जैनेश्वरी दीक्षा महोत्सवाची सांगता भक्तिमय वातावरणात झाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.